नमस्कार, मी सुप्रिया पवार माझ्या Supriya's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण रांगोळी सुरुवातीपासून कशी काढायची ते पाहणार आहोत. इथे मी रांगोळी घेतलेली आहे आणि ज्यांना कोणाला अजिबातच रांगोळी काढता येत नाही तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे, तरी सर्वांनी पहा. आता ज्यांना काहीच रांगोळी जमत नाही त्यांनी काय करायचं, तर पहिलं कशाची प्रॅक्टिस करायची, तर हा डॉट डॉट किंवा बिंदू म्हणून तुम्ही काढू शकता. हे असे डॉट काढायला शिकायचं पहिल्यांदा. तुम्ही दोन बोटांच्या साहाय्याने किंवा पाच बोटांच्या साहाय्यानेही तुम्ही काढू शकता. म्हणजे पाच बोटे असे घ्यायचे आणि मधोमध रांगोळी अशी हळूहळू सोडायची. जेवढा बिंदू पाहिजे तुम्हाला, लहान मोठा छोटा. आता हा मीडियम साईजचा काढलेला आहे. आता हा मी मोठा काढून दाखवते तुम्हाला. आता दुसरा प्रकार काय करायचा, तर आपण लाईन्स मारायला शिकायच्या. लाईन ही आपली सरळ आली पाहिजे. ह्या झाल्या लाईन. तुम्ही अशीच हळूहळू प्रॅक्टिस रोज केलीस, वेळ दिला थोडासा, तर तुम्हालाही छान अशी रांगोळी काढता येईल. तर आपण पाहणार आहोत अर्धगोल. अर्धगोल हा असा काढायचा, किंवा तुम्हाला जर नाही जमला तर परत तुम्ही असं बोटाने पण त्याला आकार देऊ शकता. ओके, ह्याचा उपयोग आपल्याला फ्लावर काढण्यासाठी होणार आहे, म्हणून हा अर्धगोल आपण शिकून घ्यायचा, अशी प्रॅक्टिस करायची. नाही जमला तर मग असं बोटाने थोडंसं फिरवून घ्यायचा, छान असा आकार येतो ह्याला. मग प्रकार आपण बघणार आहोत त्रिकोण काढून घ्यायचा असा.
रांग आडवी लाईन कशी मारायची, एका लाईनमध्ये सर्व लाईन्स आल्या पाहिजेत. आता मी इथे एक सरळ रेषा मारत आहे आणि इथे परत आडवी रेषा मारून घेते. आता स्वस्तिक बनवून दाखवते मी तुम्हाला. तुम्ही रोज प्रॅक्टिस केली तर तुम्हाला साध्या आणि छान सुंदर अशा रांगोळ्या काढता येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.